नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मागच्या काही दिवसापासून अण्णा हजारे हे व्यक्तिमत्व चर्चेत आहे. अर्थात अण्णा हजारे एक काळ असा होता की ते भारताचे आधुनिक गांधी म्हणून गणले गेले होते. मनमोहन सिंगांचं सरकार असताना अण्णा हजारे रामलीला मैदानावर उपोषणाला बसले आणि त्यावरून एक मी पण अण्णा अशा स्वरूपाचे लाट देशामध्ये उसळली होती. अनेक तरुणांच्या डोक्यावर अण्णा नावाची मी अण्णा मी अण्णा अशी टोपी बघायला मिळाली होती. अण्णा हजारेच्या या आंदोलनानं एकूणच जनमत ढवळून निघालं होतं. लोक भ्रष्टाचाराच्या विरोधात पेटून उठले होते. पण आपल्या देशामध्ये अडचण एक आहे की आपलं सगळं स्मशान वैराग्य असतं. एक लाट येते, त्यात आपण काम करतो आणि पुढे लाट ओसरली की ते विसरून पण जातो. अण्णांनी पुकारलेल्या आंदोलनामध्ये एखाद दुसरा कायदा झाला असेल, पण देशात होणाऱ्या भ्रष्टाचाराचं काय त्याविषयी कुणी चकार शब्दांनी बोलत नाही. आपल्याला सारखं आठवण करून द्यावी लागते. समुद्र उल्लंघनाला निघालेल्या हनुमंताच्या समोर जसा प्रश्न पडला होता आणि त्या प्रश्नाचं निरसन करायला आणि हनुमंताचीच शक्ती दाखवून द्यायला जांबुवंताला समोर यावं लागलं होतं, आम्ही सगळे भारतीय असेच आहोत. आमच्यातल्या शक्तीची आम्हाला जाणीव नसते आणि कोणीतरी एक जांबुवंत आल्याशिवाय आम्हाला ती शक्तीही कळत नाही. असा जांबुवंत कोणाला तरी व्हावं लागतं. मग कोणाला तरी व्हावं लागतं असं म्हणण्यापेक्षा आपणच सगळ्यांनी एकमेकांसाठी जांबुवंत म्हणून काम करायचं ठरवलं तर काय फरक पडतो? मंडळी, अण्णांच्या विषयावर येऊया. म्हणजे जांबुवंताचंच काम करायचंय म्हणून सांगतो. अण्णांना या सगळ्या प्रकारानंतर लोक भाजपचे एजंट म्हणू लागले, कारण मनमोहन सिंगांचं सरकार गेल्यानंतर मागच्या अकरा वर्षामध्ये अण्णांनी आंदोलनच केलं नाही असा अनेकांचा आरोप आहे. अण्णांनी आंदोलन केलेत. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये अण्णा राळेगण सिद्धीतच उपोषणाला बसले होते आणि ते उपोषण सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन त्यांचे मंत्री, जे आताही मंत्री आहेत, गिरीश महाजन यांचे प्रयत्न खूप मोलाचे झालेले होते आणि अण्णांनी त्या उपोषणातून माघारही घेतली होती. मला वाटतं अण्णांची देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात दोन आंदोलनं असावीत. अण्णा आज का आंदोलन करत नाहीत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर अण्णा आता नव्वद वर्षाचे झालेत, त्यामुळे पुण्यात लावलेल्या पोस्टरवरून पुन्हा एकदा अण्णा चर्चेत आले. अण्णा झोपलेले कसे हा प्रश्न विचारला आणि अण्णांनीच पुढे आता मी नव्वद वर्षाचा झालोय, आंदोलन तुम्ही करा असं सांगितलं. बघा, नव्वदी पार केली की माणसाचं एक एक अवयव काम करणं बंद करतो, तसं अण्णालाही आता ऐकू येत नाहीये.
आणि याच अण्णांना आपल्या बाजूने आहेत दाखवण्यासाठीचा केविलवाणा प्रयत्न चाललाय. म्हणजे अण्णांच्या समोर जायचं, अण्णांना एक माहिती द्यायची, त्या माहितीवर अण्णांचं एखादं विधान घ्यायचं आणि त्याच विधानांना पुढे चालवायचं. अण्णांनी अशीच एक मुलाखत नगरमधल्या लेट्सअप नावाच्या वृत्तवाहिनीला दिली होती, यूट्यूब चॅनलला दिली होती. आता त्या मुलाखतीत अण्णांनी फडणवीसांचं थोडंसं कौतुक काय केलं, मग अण्णा फडणवीसांच्या बाजूनं नाहीत हे सिद्ध करण्याकरता, अण्णा काँग्रेसच्या बाजूने आहेत हे सिद्ध करण्याकरता अण्णांना एक माहिती देऊन मतचोरी या प्रकरणामध्ये अण्णांचे व्हिडिओ व्हायरल करण्याचे उद्योग सुरू झाले. जरा बघा तो व्हिडिओ.
आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला पन्नास मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं.
पन्नास.
हा आणि तो माणूस म्हणतो मला पन्नास मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी साठ लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण येथे पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो. झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब, ते खूप चांगलं आहे. तर आमची अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, आर एस एस वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय, लोकशाही वाचवणे.
पाहिलं? अरे अण्णा नव्वद वर्षाचे झालेत रे, नव्वद वर्षाचे. आता अण्णांना या सगळ्या विषयामधलं आंदोलन झेपणार नाही आहे. अण्णांची शारीरिक स्थिती आता कमजोर झालेली आहे, याचं भानच नाही. फक्त एक माणूस आपल्या बाजूने बोलतो आहे, तो भाजपला विरोध करतो आहे हे सांगण्यासाठीची ही धडपड. आणि जेव्हा अण्णा अशा बाजूने बोलतात, हे सगळ्याबाबत बोलतात, याचं कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण असं होतं की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लेट्सअप या वृत्तवाहिनीला अण्णांनी एक मुलाखत दिलेली होती आणि त्या मुलाखतीत फडणवीसांचं कौतुक केलं होतं. कसं केलं होतं कौतुक ते तुम्हीच ऐका.
एवढं आहे की काही माणसं जे चांगलं काम करतात त्यांना चांगलं म्हणावं, वाईट वाईट जे करतात त्यांना वाईट म्हणलं पाहिजे. चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हणलं पाहिजे. त्यातल्या त्यात देवेंद्र जरा बरं काम करतो. फडणवीसांचं एक काम मला आवडलं. मी सुरुवातीला मी जिथं राहतो ते कधी यायचे इथे, आणि मी जिथं बसतो त्याच्या बाजूला खुर्चीत बसायचे. आजही एखादा शब्द टाकला तर मोडत नाही समाजाच्या भल्यासाठी, फक्त समाजाच्या भल्या, राष्ट्राच्या भल्यासाठी. हे हे मला आवडतं. खरे अशा कार्यकर्ते तयार झाले पाहिजे समाजाच्या, देशाच्या भल्यासाठी. आणि देवेंद्र त्या दृष्टीने मला आवडतो की आज मुख्यमंत्री झाल्यापासून, मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासून आणि झाल्यानंतरही अजूनही वाईट काही कानावर आलं नाही, भ्रष्टाचार अजून कानावर माझ्या आला नाही, वाईट गोष्टी कुठं कानावर आल्या नाहीत, हे मला आवडतं. माणसाने मनुष्य जीवनात आल्यानंतर सत चांगल्या मार्गाने वागावं, हे हे ते चांग चांगल्या मार्गाने जातात म्हणून मला आवडतं ते.
ऐकलं? मग या कौतुकाच्या नंतर मग अण्णा फडणवीसांच्या बाजूनी गेले हा मेसेज जाऊ नये यासाठी एका माणसाला जोरजोऱ्यात बोलायला लावून खोटी माहिती अण्णांच्या समोर देऊन हे सगळं अण्णाकडून वधवून घेण्याचा प्रयत्न झाला. अण्णांच्या समोर दिलेली ही माहिती खोटी आहे हे आता जगजाहीर झालंय. यावरचे माझे साधारणतः मराठी आणि हिंदीमध्ये मिळून Analyser News, Analyser Hindi आणि Analyser लोकनीती, उमरीकर, मी आणि असे मिळून जवळपास वीसच्या वर व्हिडिओ केलेले आहेत. या वीस व्हिडिओमध्ये आम्ही तर सत्य समोर आणलंयच, पण जगातल्या अनेकांनी ते सत्य समोर आणलंय. खोटं सांगायचं एखाद्या मोठ्या माणसाकडून ते खोटं वधवून घ्यायचं, किती पाप कराल रे, किती पाप कराल. म्हणजे तुमची माहिती अण्णाला द्याल, अण्णाकडून ते खोटं वधवून घ्याल आणि अण्णांच्या बोकांडी अशा खोट्या उद्योग टाकण्याचे विषय कराल. हे कळावं, अण्णा म्हातारे झालेत, नव्वद वर्षाचे झालेत, त्यांना या खोटेपणात अडकवू नका, एवढीच विनंती करायची आहे. नमस्कार.